नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खास होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेत जमीन किंवा पडीक जमीन जी मोजली जाते त्या संदर्भातील हा व्हिडिओ होणार आहे. पूर्वी काय व्हायचं की बऱ्याच वेळा आपण जी शेत जमीन मोजण्यासाठी जी मोजणी मागवत होतो ती मोजणी होण्यासाठी भरपूर वेळ आणि विलंब व्हायचा. त्यासाठी अनेक कारणं असायची. पण आता पूर्वीचं जे तंत्रज्ञान होतं, मनुष्यबळ जे लागायचं ते आता कमी होऊन आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे किंवा मशीनद्वारे याची मोजणी जा मोजणी होते, ड्रोनद्वारे मोजणी होते, रोव्हरचा त्यासाठी उपयोग करून घेतला जातो. तर यामुळे नेमकं काय होतंय त्याची या व्हिडिओमध्ये आपण पान माहिती घेणार आहोत. चला तर आपण माहितीला सुरुवात करूया.
शेतजमिनीमध्ये असणाऱ्या अनेकांच्या हिश्श्यामुळे वाद प्रचंड आहेत. भावाभावात, भाऊबंदकी, भावकीत शेतजमिनीवरून अनेक वाद आपल्याला पाहावयास मिळाले आहेत. बांध कोरणे, हळूहळू स्वतःची मालकी नसतानासुद्धा जागेवर मालकी सांगणे हा प्रकार सर्वत्र पाहावयास मिळतो. यातून काही चांगले निष्पन्न होत नाही, उलट तेढ वाढतच राहते आणि शेतजमीन हद्द मालकी हा प्रश्न अनेक वर्षे रेंगाळत राहतो. बऱ्याचदा जमीन हक्क सांगणारे, कब्जा करणारे एक ना अनेक कारणामुळे खोडा घालत राहतात, व्यत्यय आणतात. परिणाम मूळ मालक बाजूला राहतो. यातून मोठा संघर्ष झालेला पाहतो आणि याला काही मर्यादा राहिली नाही. आता मात्र शेतजमीन मोजणीमध्ये हायटेक म्हणा किंवा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढत चालला आहे. यामुळे मोजणीत अचूकता व गतिमानता येत आहे. अलीकडे रोव्हरद्वारे मोजणीचे काम केले जात आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून मोजणी मागवून घेता येत आहे. त्यामुळे वशिलेबाजी किंवा खाबुगिरीला काही प्रमाणात त्याला आळा घालण्यास किंवा चाप बसण्यास मदत झाली आहे. केंद्र सरकारच्या स्वामित्व योजनेअंतर्गत शहराप्रमाणे गावांनाही पत्रिका देण्यात येत आहेत. पूर्वी मोजणीसाठी भरपूर मनुष्यबळ लागत असे. एका दिवसाच्या मोजणीसाठी दोन दिवस, तीन दिवस लागत होते. हद्द दाखवण्यासाठी मोजमाप घेण्यात अनेक अडचणी येत असत. परिणामी मोजणी करतेवेळी खोळंबा व्हायचा. परिणामी वेळ, पैसा व त्यासाठी घेतलेले परिश्रम व्यर्थ ठरायचे. बराच वेळा मोजणी होऊच नये याची प्रतिवादी काळजी घ्यायचे. आता पूर्वीचा जमाना गेला अशी म्हणण्याची वेळ आली आहे. भूमी अभिलेखमध्ये सर्वेअर म्हणून बी ई शिक्षण घेतलेल्या तरुणांना नोकरीची संधी मिळाली आहे. यामुळे काय झाले आहे की ते मोजणीसाठीचे आधुनिक यंत्र रोव्हरसह इतर तंत्रज्ञान सहजपणे आत्मसात करीत आहेत. संगणक हाताळण्यात ते तज्ज्ञ आहेत. याचाही फायदा आता प्रशासनाबरोबर सर्वांना होत आहे. एकंदरीत मोजणीसाठी उच्चशिक्षित मनुष्यबळ वापरले जात आहे आणि त्याचा चांगला परिणाम आपल्याला पाहावयास मिळत आहे. सध्या रोव्हर तंत्रज्ञानाचा वापर होऊ लागला आहे किंवा वाढला आहे. रोव्हर तंत्रज्ञानामुळे जमीन मोजणीत योग्य अचूकपणा आला आहे.
प्रशासनाबरोबर पक्षकारांचाही वेळ खूपच वाचू लागला आहे. मोजण्या इतक्या वेगाने होऊ लागल्या की मोजणीची प्रकरणे वेळीच संपवणे अगदी सोपं झालं आहे. पूर्वी मोजणी करताना दलदल, पाऊस, झाडेझुडपे, जंगल यांच्यामुळे अनेकदा अडचणी यायच्या. पण अलीकडे ड्रोनद्वारे सर्वेक्षण केले जात आहे. यामुळे पहिल्यापेक्षा अधिक अचूकता व स्पष्टता आली आहे. ड्रोन सर्वेक्षणामुळे हद्दीवरूनचे वाद टाळता येणार आहेत. यापूर्वी मनुष्यबळाचा वापर करून जमिनीची मोजणी करावी लागत असे. यात प्रचंड वेळ, पैसा खर्च करावा लागत होता. आता जमिनीची मोजमापे ड्रोनद्वारे होऊ लागली आहेत. या तंत्रज्ञानाचा वापर करून प्रत्येक गावातील जमिनीचा डिजिटल नकाशा तयार होणार आहे. कुठल्याही शेतकऱ्याची किती जमीन आहे हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. याचा ड्रोन मॅप तयार होणार आहे. यामुळे गावातील प्रत्येक शेतकऱ्याकडे किती किती जमीन आहे हे या सर्वांना कळणार आहे. जमिनी मोजणीसाठी आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जात असल्याने वशिलीबाजी आणि खाबुगिरीला निश्चितच आळा बसणार आहे.
तर मंडळी, शेत जमीन मोजणी दिवसेंदिवस हायटेक यंत्राचा वापर या संबंधीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या संबंधीची माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.